ओरिजिनलिटी त्याच मी त्याच्यासाठी येतो यांच्याकडे की जे काय ते देतात तो ओरिजिनल असतो.
आमच्या पिढीजात हा धंदा आहे, चौथी पिढी आहे हे हा व्यवसायामध्ये आहोत.
मी लंडनला राहतो आणि मी उद्या लंडनला चाललो आहे. त्यामुळे मी हा जाताना कच्चा आंबा घेऊन जातो आहे.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Dadar Mumbaikar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, फळांचा राजा आंब्याचं बाजारात दमदार आगमन झालंय आणि सीझनही सुरू झालाय. तर तुम्ही बेस्ट नैसर्गिक आणि चविष्ट आंब्याच्या शोधात असाल तर त्यासाठी मी तुम्हाला आज बेस्ट ठिकाण दाखवणार आहे, तेही 30 वर्ष जुनं. तर चला बघूयात. नमस्कार काका, कधीपासून तुम्ही हा स्टॉल लावताय?
नमस्कार नमस्कार. आम्ही 1996 पासून आम्ही हा व्यवसाय करत आहोत.
अच्छा,
पिढीजात व्यवसाय आमचा.
आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे रत्नागिरी पावस परिसर, ते मावलंगे, गावडे आंबेरे, दाबी आंबेरे, शिवार आंबेरे, नाकरे, मेरवी, गणेशगुळे, तो पूर्ण परिसर पावस परिसर तिकडचा. आणि देवगड साईडचा जामसंडे आहे, मुटाट आहे, विजयदुर्ग आहे, त्या मोंड परिसर आहे तिकडचा आपला देवगडचा तळी बाजारपासून तो आंबा येतो आपल्याकडे.
अच्छा, आणि स्टार्टिंग प्राइस वगैरे कशी आहे आंब्याची?
स्टार्टिंग आमच्याकडे आहे 600 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत पर डझन, साईज प्रमाणे.
अच्छा,
आता आपल्याकडे जो आहे आंबा हा पावस रत्नागिरीचा आंबा आहे, मीडियम साईज आहे. हा 700 रुपये डझन आहे. कातळ कप्प्यावरचं संपूर्ण फळ आहे, मालराणावरचं, हे लाल तोंडाचं संपूर्ण आहे, पातळ चाळीचं. त्याच्यानंतर हा मीडियम साईज आहे, हा देवगड आहे, हा 900 रुपये डझन आहे, 250 ग्राम वजन आहे त्याचं. त्याच्यानंतर हा 300 ग्रामचं फळ आहे, हे 1100 रुपये डझन आहे. आणि त्याच्यानंतर ही मोठी साईज, जम्बो साईज बोलतो आपण, ती जम्बो साईज आहे 1200 रुपये डझन, 350 ग्राम फळ आहे. त्याच्यानंतर ही जी पायरी आहे त्याला अमृत पायरी म्हणून बोलतो आपण, ती तिला असं पॉईंट असतो, लाल तोंडाची पूर्ण, हां हे लाल तोंडाची पूर्ण पायरी असते, याला अमृत पायरी म्हणून बोलतात. हे कातळ कप्प्यावरची मालराणाची पायरी, एकदम मधुर असते खायला एकदम, हे पायरी आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तो विजयदुर्गाचा हापूस आहे, एकदम पातळ साळीचं, असं बोट सडकलं पाहिजे त्याच्यावरून, ओरिजिनल प्रॉपर देवगड. बघा मॅडम हापूस.
अगदीच उत्तम प्रतीचा आहे हा आंबा आणि चवीलाही मला असं सुगंधावरूनच कळतं की चवीला किती भारी असणार आहे.
हा कोकण विकास प्रतिष्ठान मार्फत माननीय विनोदजी तावडे यांच्या आंबा महोत्सवामध्ये आम्ही जवळ साधारण 20 वर्षापासून आंबा हा व्यवसाय करत आहोत. आमच्या पिढीजात हा धंदा आहे. आमचे आजोबा, आमचे वडील, माझे मोठे भाऊ शिवराम पारकर, आमचा पुतण्या कुणाल पारकर, माझा मुलगा स्वप्नील पारकर, या आम्ही चौथी पिढी आहे हा व्यवसायामध्ये आहोत. आणि आमचं मूळ गाव जे आहे ते पावसपासून 5 किलोमीटर शिवार आंबेरे गाव म्हणून आहे, त्या गावापासून आम्ही इथे येतो. साधारण फुटपाथवरती आम्ही धंदा चालू केला होता याच बाजूच्या वाडीमध्ये, कालिका दर्शन समोर. तिथून तर आता आम्ही इथपर्यंत धंद्यामध्ये पोहोचलेलो आहोत.
पारकर बंधूंचा स्टॉल दादरमध्ये आहे आणि कुठे तर बाबूराव परुळेकर मार्ग इथे समोरच कालिका माता मंदिर आहे आणि त्याच लाईनीला DM पाकिटवाला म्हणून एक दुकान आहे, त्याच्या अगदी अपोजिटला पारकर बंधूंचा स्टॉल आहे. ओके, आणि हा आंबा तुम्ही कुठून आणता की स्वतःच मॅन्युफॅक्चर?
आमचं स्वतःचं Ratnagiri पावस, इथून स्वतःच आहे आमचं.
अच्छा,
विजयदुर्गला आमचे भाऊजी आहेत, त्यांच्याकडून माल येतो.
तिकडूनच तुम्ही मागवता.
हो. पाठवणार असो पारकर, घेणार शिगो पारकर. हापूस डझन 6, तारीख 12. 12 तारीख आज तिथी आहे, 15 तारीख आहे ना, 14 तारीख.
14 तारीख आहे.
हलका, काही केमिकल नाही, असा धुतल्याशिवाय खायचा हिरवा. त्याच्यातलाच खोललेली पेटी आहे.
फ्रेश आहे अगदी.
हा फ्रेश, एकदम लाल तोंडाचा आहे, कातळ कप्प्यावरचा माल रण बोलतो आपण.
आणि किती दिवस राहील हा आंबा?
हा पिकायला कमीत कमी अजून 7 दिवस पाहिजे विदाऊट कार्बाईड.
अच्छा.
म्हणजे असं तुम्ही यायचं घरी धुतल्याशिवाय खायचं एकदम. हा विजयदुर्गाचा हापूस आहे, एकदम पातळ साईज आहे. इथे त्याची फिनिशिंग तुम्ही बघाल विजयदुर्गाची, एकदम असं बोट असं सरकलं पाहिजे. सॉफ्टनेस बघा तुम्ही मॅडम, आंब्याचा सॉफ्टनेस बघा, विजय पातळ साळ एकदम.
हो, खरंच अगदी नरम आहे, छान आहे. सुगंधही अगदी त्याचा छान येतोय, रसाळ दिसतोय पूर्ण.
हा याच्यामध्ये आहे ना असा हा देठ त्याचा चीक पडल्यामुळे हा डाग आहे, आंबा आतमध्ये चांगला आहे.
अच्छा,
हा जे चीक पडतो ना, तुटतो देठ तुटतो तेव्हा चीक पडतो, स्प्रेड होतो, बाकी आंबा चांगला.
आणि कधीपर्यंत हा स्टॉल असणार आहे?
हा आमचा 20 जून पर्यंत.
20 जून पर्यंत.
हा आपल्याकडे अप्रतिम टाइम नसतो, 3 मुलं आहेत, सारखे डिलिव्हरी करत असतो.
आणि प्रतिसाद कसा आहे तुम्हाला इकडे? ही आहे पारकर बंधूंची तिसरी पिढी. तर आपण त्यांना विचारूयात की त्यांना हा बिझनेस का कंटिन्यू करू वाटला.
नमस्कार, माझं नाव कुणाल शिवराम पारकर. शिवराम पारकर माझे वडील आणि भालचंद्र पारकर माझे काका, 2 नंबर. तर मुळात म्हणजे काय, आम्ही लय भरपूर लहान असल्यापासून हा धंद्यामध्ये माझ्या वडिलांसोबत हे कामं कर, हे कर, आंबे उचल, ते उचल. मी तिसरी चौथी असताना सायकलवरनं डिलिव्हरी करायचो. जवळ म्हणजे जमायचं नाही तरी पण करायचो का आपण वडील बोलायचे की शिक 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 शिक. शेवटी या धंद्यामध्ये इतका गुंतलो, इतका गुंतलो की आता स्वतःच्या स्वतः आम्ही बागा मी स्वतः जपतो. आम्ही स्वतः, हा माझा भाव आहे 2 नंबर. आमचा मोटिव्ह एकच आहे की बाजारामध्ये भरपूर लोक आता जे भैया लोक आणतात विदेशातले आंबे, ते सोडून आपल्या मराठी माणसाला किंवा आपल्या भारतातल्या माणसाला महाराष्ट्रातला आंबा चाकला पाहिजे. हे आमचं एक मोठं, कोकणातला आंबा हा महाराष्ट्रातल्या माणसांनीच खायला पाहिजे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा.
9930972580. आमची वेबसाईट पण आहे, पारकर मँगोज parkarmangoes.com या वेबसाईटला पण आपण भेट देऊ शकता. पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळेल त्याच्यावरती.
एक माझं मेन मोटिव्ह आहे की नुसता महाराष्ट्रात तर नाही, भारताबाहेरसुद्धा मी आमचा पारकर बंधू हा आंबा पाठवणार म्हणजे पाठवणार.
खरंच खूप छान प्रयत्न करतायत हे. तर मंडळी, असेच उत्तम प्रतीचे, उत्तम दर्जाचे अस्सल कोकणी आंबे तुम्हाला चाखायचे असतील तर तुम्ही नक्की पारकर बंधू या स्टॉलला व्हिजिट करा, आंब्यांची खरेदी करा आणि तुमचा उन्हाळा सुंदर असा आणि आनंदात घालवा.
हा महिन्याचा.
आणि तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की तुम्हाला जर इथे येता नाही आलं तर तुम्ही त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता, DM करू शकता. सोबतच त्यांची पारकर बंधू म्हणून वेबसाईट आहे, त्यावर जाऊनही तुम्ही आंबे खरेदी करू शकता.